सोशल मीडियावरती कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. काही गोष्टी मनोरंजक असतात तर काही थरारक असतात, तर काही आपल्या जीवनात बराचसा बदल घडवून देतात. व्हिडिओ नक्की काय आहे तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भारतामध्ये असंख्य प्रमाणात गाड्यांची वाढ होत चाललेली आहे. आता तुम्हाला प्रत्येकाच्या घरी चारचाकी गाडी दिसेल, परंतु याचे तोटेही खूप आहेत. मोठ्या प्रमाणात अपघातसुद्धा घडू लागलेले आहेत. परंतु व्हायरल झालेल्या फोटोमध्ये या व्यक्तीने जे केलेलं आहे ते पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. जर तुम्ही नीट बघितलं तर त्याने आपल्या गाडीच्या स्पीड मीटरला त्याच्या मुलाचा फोटो लावलेला आहे. त्याने इथं शंभरच्या स्पीडवरती त्याच्या मुलाचा फोटो चिटकवलेला आहे. कधी जर गाडीचं जास्त स्पीड वाढवलं तर तेव्हा त्या मुलाचा फोटो दिसेल आणि आपल्यालाही कुटुंब आहे अशी आठवण तुम्हाला नक्की येईल. ही कल्पना पाहून अनेक लोकांनी त्या व्यक्तीचं कौतुक केलेलं आहे. तसंच यामुळे दुसऱ्यांना सुद्धा त्रास होणार नाही आणि स्वतःही आपण सुरक्षित राहू. जेव्हा तो व्यक्ती आपली गाडी शंभरच्या स्पीडने पुढे नेईल तेव्हा त्याला मुलाची आठवण नक्की येईल आणि अशा प्रकारे तो आपल्या वेगवान स्पीडवर तो कंट्रोल करू शकतो. ही पोस्ट जिंदगी गुलजार हे नावाच्या अकाउंटवरती शेअर करण्यात आली होती. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.